नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यामधील पिंपळगाव राजा येथे एका नऊ वर्ष अल्पवयीन मुलीवर चोवीस वर्ष नराधमाने कुकर्म करून तिला जिवे मारण्याचा प्रयत्न केला घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी गांभीर्य ओळखत आरोपीला अटक केली आहे ही चिमुरडी घराबाहेर खेळत असताना चोवीस वर्ष या नराधमाने तिला चॉकलेटचा आमिष दाखवून घरात नेऊन तिच्या दाखल करत आरोपीला अटक केली आहे आज संध्याकाळी साडेपाचच्या च्या दरम्यान स्टेशन पिंपळगाव राजा येथे फिर्यादी आले व त्यांनी सांगितले की त्यांची मुलगी नऊ वर्षाची मुलगी रेहान खान मुखारखा या व्यक्तीने अतिप्रसंग केला आहे अशी माहिती मिळताच पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा येथे आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल करून टीम दोन टीम राव त्याच्यामध्ये बनवण्यात आले त्याच्यामध्ये एक टीम हे आरोपी जे आहे त्याला शोध शौन, शोधण्यात आम्ही आम्ही रवाना केली तसेच दुसरी टीम घेऊन पोलीस च्या हद्दीमध्ये जी पीडित आहे तिची मेडिकल टेस्ट व इतर कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना केले या करवाई अंतर्गत आम्ही सर्व कॉल डिटेल्स चेक केले तसेच सी सी टी व्ही फुटेजेस असतील किंवा इतर आमचे जे काही सोर्सेस आहेत त्यांच्याकडनं माहिती मिळतात तात्काळ आम्ही अराऊंड आठच्या दरम्यान आम्ही आरोपीला अटक केलेली आहे त्याच्या ताब्यात घेतलेलं आहे तसेच इतर जे काही कारवाई आहे लिगल प्रोसिजर्स आहेत मेडिकल टेस्ट आहेत एक्झामिनेशन आहेत तेही कारवाई त्याची चालू केलेली आहे तसेच बुलढाणा शहरातून आम्ही फॉरेन्सिक टीम बोलून जे काही पुरावे आहेत सायंटिफिक पुरावे आहेत ते गोळा करण्याची प्रक्रिया देखील आम्ही तात्काळ पूर्ण केलेली आहे आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही चार्जशीट दाखल करून जेणेकरून जेणेकरून पीडितेला न्याय मिळेल याची आम्ही तजवीज ठेवली आहे धन्यवाद